नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण हलवाई स्टाईल बटाट्याची भाजी कसे करतात ते पाहणार आहोत. ही भाजी आपण पुरीबरोबर, चपातीबरोबर, फुलके फुलक्याबरोबर खाऊ शकता. मस्त अशी बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. हलवाई स्टाईल बटाट्याची भाजी करण्यासाठी मी एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, का बारीक चिरलेला कांदा, दोन बटाटे घेतलेले आहेत, उकडून उकडलेले बटाटे आहेत, बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि खडा मसाला घेतलेला आहे मी थोडासा. एक मसाला वेलची, लवंग, दालचिनी, तेजपत्ता आणि धने, जिरे आणि बडीशोप हे क्रश करून घेते. हलवाई स्टाईल बटाट्याची भाजी करण्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल घालते. त्यानंतर मोहरी घालते. त्यानंतर आपण क्रश करून घेतलेले धने, जिरे आणि बडीशोपे घालते. खडा मसाला एक दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर टोमॅटो, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या, कांदा हे सर्व चांगले तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता ह्यामध्येच मी एक चमचा मीठ घालते, जे सर्व लवकर भाजले जातील. एक चमचा मीठ घातलेला आहे. मीठ घालून चांगलं परतून घेऊया. कांदा टोमॅटो चांगला परतून झालेला आहे. आता यामध्ये मिरची पावडर, हळद, मिर पाव चमचा हळद घालूया भाजीला रंग छान येण्यासाठी. त्यानंतर आता पाव चमचा गरम मसाला घालते. एक चमचा मिरची पावडर घालते. आणि यातील मसाले करपू नये म्हणून यात यामध्ये पाणी घालते. आता पाणी घालून ह्याला चांगली उकळी आल्यावर बटाटे घालू यामध्ये.
आता ह्यामध्ये एक चमचा धने पावडर घालते. एक चमचा धने पावडर चांगला मिक्स करून घेऊया. आता ह्यामध्ये आपण बटाटे घालूया. बटाटे चिरायचे नाहीत, मऊ असं शिजवून घेतलेले आहे, असे हाताने फोडून घालायचे आहेत बटाटे. चांगलं मिक्स करून घेऊया आणि एक पाच मिनटं झाकण लावून हे भाजी शिजवून घेऊया. बटाट्याची भाजी चांगली शिजलेली आहे. हलवाई स्टाईल बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेते आणि ही भाजी एका बाउलमध्ये काढून घेते. हलवाई स्टाईल बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. वरून मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. असेच नवनवीन आणि छान छान healthy recipe पाहण्यासाठी मी सुगरण किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.